पक्ष आणि रिपाई या महायुतीच्या उमेदवार ज्यांना आज दबंग म्हणताना मला मनापासून आनंद होत आहे, त्या आपल्या खासदार प्रीतम मुंडे यांच्या प्रचारार्थ मंचावर विराजमान भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेबजी दानवे, मंचावर विराजमान आमचे बंधू रासपाचे नेते मंत्री महोदय आदरणीय महादेवजी जानकर, मंचावर विराजमान आमचे बंधू माननीय मंत्री राम शिंदेजी, मंचावर विराजमान बंधूच बंधू माझे एवढे खरे हा प्रेम करणारे अर्जुनरावजी खोतकर, तुमच्या जीवावरच रे बाबा, माझं काय. मंचावर उपस्थित सर्वांची नावं मला घ्यायची होती म्हणून मी मेहनतीने सगळी नावं दोन कागदभर लिहून काढली. पण लहान बाईंचं बघा कसं चांगलं असतंय, ते तयार कागद त्यांच्या समोर आलं आणि त्यांनी सगळ्यांचेच नावं वाचून टाकले. आता प्रीतम ताईंनी नावं वाचले, दानवे साहेबांनी नाव वाचले, जानकरांनी वाचले, आता मला वाचणं भाग आहे, नाही तर पुन्हा एखादं वराडी रुसून जाईल आमचं. असं अजून रुसलं नाही कुणी. आपण काळा काय ते काळी भावली बांधा रे आपल्या स्टेजला. मंचावर उपस्थित आहेत आदरणीय भाऊरावजी देशमुख, आमदार आदरणीय भीमरावजी धोंडे, आमदार आदरणीय RT Deshmukh, आमदार आदरणीय लक्ष्मणांना पवार, आमदार आदरणीय सुरेशजी धस, आमदार आमच्या भगिनी संगीता ठोंबरे, माननीय जिल्ह्याचे अध्यक्ष रमेश भाऊ पोकळे, माजी आमदार आदिनाथजी नवले, माजी आमदार आदरणीय बदामरावजी पंडित, माजी आमदार आदरणीय केशवदादा आंधळे, आडसकर साहेब, मंचावर उपस्थित कल्याण काका आखाडे, सविता गोल्हार, राजेंद्र मस्के जिल्हा परिषदचे आमचे उपाध्यक्ष, मंचावर उपस्थित उद्धवजी दरेकर, मंचावर उपस्थित युद्धजीत पंडित, मंचावर उपस्थित संतोष हंगे, आताच ज्यांनी माझ्या मंचावर आलेले आहेत ते मोहनरावजी जगताप, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख ज्यांनी 2009 मध्ये सुद्धा मुंडे साहेबांसाठी जीवाचं रान केलं ते कुंडलिकरावजी खांडे, शिवसेनेचे दुसरे जिल्हा प्रमुख आदरणीय सचिनजी मुळूक, आज त्यांच्या घरचा पाहुणचार मी घेतला. मंचावर उपस्थित आमचे बंधू बाळासाहेब दोडतल्ले, ते आता महामंडळाचे अध्यक्ष झाले, त्यांचं नाव घेताना मला आनंद होतो. मंचावर उपस्थित आमचे प्रभारी आदरणीय गोविंदांना केंद्रे, आमचे महामंडळाचे अध्यक्ष, मराठवाडा वैधानिक विकास महामंडळाचे आमचे doctor Bhagwat Karad, Pravinji Ghuge, child right कमिशनचे अध्यक्ष अभय चाटे, दशरथदादा वनवे, चंद्रकांत नवले, जयसिंगजी चुंगडे, सागर बहीर, ज्यांनी आमच्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आणि त्यांनी आमच्या पक्षात प्रवेश करून सांगितले की कोण बहुजनाचं नेतृत्व आहे ते अशोक लोढा आणि विजयकांतजी मुंडे. महिलाच्या अध्यक्षा जयश्रीताई मुंडे, महिला आयोगाच्या सदस्या गयाताई कराड, मंचावर उपस्थित मंगलताई मोरे, मीराताई गांधले, योगिनी थोरात, सर्जेरावजी तात्या, स्वप्नील गलदर, भगीरथजी बियानी, अजय सवई, लक्ष्मण जाधव, आमचे दिनू अण्णा, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि सगळ्यात शेवटी बरोबर यायले तिकडंच, सगळ्यात प्रिय नाव सगळ्यात शेवटी घ्यायचं असतं, माझे पती अमित पालवे आणि इथे एवढ्या संख्येने उपस्थित रतन भाऊ, तुमचं नाव घेतल्याशिवाय सभा पुढे सरकतच नाही. आणि एवढ्या संख्येने इथं खुर्च्यावर नाही, चांगले दाटीवाटीनी कोंबून कोंबून या सभेला सगळे बसलेले माझ्या या बीड जिल्ह्याच्या खासदाराला ऐतिहासिक विजय मिळवून देण्यासाठी सज्ज झालेले माझे सर्व सेनापती, तुम्ही सगळे उपस्थित माझे बांधव. मी गेले कितीतरी दिवस खूप खूप अंतर्मुख झाले. मुंडे साहेबांच्या मृत्यूनंतर मी नेहमी खूप धाडशीपणाने काम केलं, पण 2014च्या निवडणुकीनंतर आता जेव्हा निवडणुकीची सुरुवात झाली तेव्हा मला वाटलं की प्रत्येकाला बोलायला मी आहे, प्रत्येकाला माझ्याजवळ यायची संधी आहे. मुंडे साहेब असे करत होते, मुंडे साहेब तसे करत होते, मला लोक बोलतात, पण मला जर कोणती अडचण आली तर मी कुणाला बोलू? या निवडणुकीमध्ये माझा बाप माझ्यासोबत नाही आशीर्वाद द्यायला, मी कुणाशी बोलू? आज मुंडे साहेब दिसत नाही, मी कुणाला माझा प्रश्न विचारू? पण माझ्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही आज दिलेलं आहे. तुमच्यात मला मुंडे साहेब दिसलेले आहेत आणि मला कोणीही रोखू शकणार नाही. हा मुंडे साहेबांचा आशीर्वाद तुमच्या माध्यमातून मिळालेला आहे. मी पेपर उघडून जानकर साहेब पेपर वाचत होते आणि पेपर वाचताना मी पण म्हणलं जरा पेपर वाचावा. पेपर वाचता वाचता ह्या जाहिरातीवर माझं लक्ष गेलं. मुंडे साहेबांच्या आठवणीतून जरा गंभीर झालेले मी ह्या जाहिरात बघितली आणि खुदकन हसलेच, कारण जाहिरात सांगते, बजरंग मनोहर सोनवणे यांच्या उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी निघणाऱ्या अभूतपूर्व रॅलीमध्ये सहभागी होऊन विजयाचे साक्षीदार व्हावे. अत्यंत खरी ही जाहिरात आहे. अभूतपूर्व रॅली झाली का नाही? झाली का नाही?
अरे अभूतपूर्व भव्य आणि अभूतपूर्व छोटी असे दोन रॅल्या आज झालेल्या आहेत. अरे त्या रॅली मधले लोक घड्याळीच्या टोप्या, घड्याळीचे गमचे मला बघितलं की काय राहिले, नमस्कार ते आपलाच विजय म्हणाले. आधी म्हणले सभा होणार, म्हणजे तसं शकून अपशकून वगैरे मी अंधश्रद्धाळू नाही, पण शकून अपशकुनावर माझा विश्वास नाही. आधी तर उमेदवार जरा बरा नाही आला अशी चर्चा आहे. मला काही कोणाला कमी लेखायचं नाही, बिचारा त्याला लढायचं, शेतकऱ्याचं लेकरू लढायला म्हणल्यावर काय. आणि कशाची शेती का अफूची पण असती, चंदन कसली शेती असती माणसाची, त्याला काय. पण शेतकऱ्याचं लेकरू लढायला आपण कुणाला कमी लेखायचं नाही. उमेदवाराची पंचायत अशी झाली का उमेदवार काही उचललाच नाही. शकून अपशकून माझा विश्वास नाही बाबा, पण उन्हामुळे त्यांनी रॅली कॅन्सल केली आणि आमच्या रॅलीला तर ऊनच लागलं नाही. पूर्ण आभाळ आलेलं होतं. मुंडे साहेबांनी आशीर्वाद आणि सावली आपल्यावर धरली आहे, विसरू नका तुम्ही. एवढ्या उन्हामध्ये माझ्या लोकांचं कसं होईल, त्यांना तहान लागेल, उन्हामध्ये कसे पळतील ही चिंता माझ्या मनामध्ये होती. पण रॅलीच्या आधी चांगला रिमझिम पाऊस पडला बघा. आता हे पण मी मॅनेज म्हणेल माझा भाऊ, काय भरोसा नाही. तसा शकून अपशकुनावर माझा विश्वास नाही, पण हेलिपॅड तयार केलं, सभा डिक्लेअर केली, सभेची परवानगी आमच्या आधी जाऊन ग्राउंड अडवून ठेवण्यासाठी घेऊन टाकली, रॅलीची परवानगी घेतली. आणि सुरेश धस म्हणाले तसं पुन्हा रडीचा डाव आखला. मला काय पाहिजे म्हणजे पाहिजेच, आणि मला नाही मिळालं म्हणजे हातपाय आपटून रडायचं, हे मी लहानपणापासून बघत आले, आतापर्यंत मी बोलले नाही. आता तुम्ही म्हणता पंकजा मुंडेंनी रॅली होऊ दिली नाही, सरकारचं त्यांनी सत्ता वापरली. आता तुम्ही म्हणता पंकजा मुंडेंनी सत्ता वापरून नरेंद्र मोदींना सांगून आभाळ आणलं, रॅलीचं ऊन सुद्धा गायब केलं, काय भरोसा नाही. अरे माझ्यावर आरोप करणाऱ्यांनो, माझ्याच मंत्रालयाचे माझ्याकडे कागदपत्र घेऊन जाता आणि ते हवेमध्ये नाचून नाचून माझ्यावर आरोप करता. या कागदामध्ये लिहिलेलं आहे की सभेची परवानगी दोन आपल्या नेत्यांना राष्ट्रवादीच्या दिलेली आहे. मोठा दिला जरा, लोकांना कळणार नाही छोटा कागद. या कागदावर परवानगी दिलेली होती, सभा तुम्ही जाहीर केली, भव्य सभेला यायचं लोकांना आव्हान केलं, पवार साहेब येणार म्हणले, आणखी कोण येणार म्हणले, ते लोक काही आले नाही. आम्ही जे सांगितले ते आले, उलट जरा जास्तच आले आमच्या अपेक्षापेक्षा.
कारण आमची सभा भव्य सभा होणारी म्हणणाऱ्या राष्ट्रवादीच्या सभेमधले नेते तर आलेच नाही, पण फॉर्म भरायचा मुहूर्त सुद्धा 11चा होता. त्यांना वाटलं पंकजाताई प्रीतमताई 2 ते 3 म्हणते ते मुहूर्त जरा चांगला असेल म्हणून स्वतःचाही मुहूर्त बदलून टाकला काय की, आणि 11चा मुहूर्त 2 वाजताचा केला, तरीही रॅली जमली नाही. आणि हा जनतेचा लोट सागर आला तो गोपीनाथ मुंडेच्या जागेवर प्रीतम मुंडेला खासदार करण्याच्या स्वतःच्या घरच्या भाकरी बांधून काम करण्यासाठी आलेला. आरोप माझ्यावर करताना पातळी घसरली असं मला काही लोकांनी विचारलं, मीडियाने प्रश्न की तुमच्यावर आरोप करताना विरोधी पक्ष नेत्यांची, पक्ष विरोधी नेते म्हणजे शब्दाचे खेळ चांगले पक्ष विरोधी नेत्यांची पातळी घसरली. मी म्हणलं नाही नाही अजिबात नाही, पातळी घसरली कसं म्हणता तुम्ही? जी पातळी आहे त्याच पातळीने ते बोलायले, घसरली विसरली म्हणू नका ना. आता पाताळापेक्षा खालची पातळी असती का कुणाची? आजची रॅली बघून बाबा तुमची फार झोप उडणार आहे. जी माझी दारूची फॅक्टरी 2002 मधली डिस्टलरी म्हणतात त्याला इंग्रजीमध्ये, त्या दारूच्या फॅक्टरीची आठवण यांना 2019 मध्ये झाली. आज त्याच्या सगळ्या टाक्या रिकामा केल्या तरी या चौकडीचं दुःख काही भागणार, बरोबर आहे ना? पंकजा मुंडेंची दारूची फॅक्टरी तुम्ही भाषणात काढली, ती आज रिकामी करून बसा तुम्ही. ही रॅली तुमची झोप उडवल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही कुणाचे झालात? अरे त्या बिचाऱ्या पवार साहेबांनी एका शब्दावर काँग्रेसमधनं त्यांच्या शब्दावर एवढे लोक आले बाहेर, राष्ट्रवादी निर्माण केली. त्या राष्ट्रवादीला यांच्या पायगुणांनी वाळवी लागल्यासारखं झालं, बरोबर आहे की नाही? आणि ते गेल्यापासून तुम्ही राष्ट्रवादीचं बघा बरं काय चांगलं झालं. ते गेल्यापासून राष्ट्रवादीला 5 आमदार होते, बरोबर आहे का नाही? 5 आमदार होते राष्ट्रवादीचे, मी एकटीच होते भाजपची, आणि पुन्हा 5 MLC होते वरून. बिचारे सगळे गेले, कुणाचेच हे राहिले नाही. जयदत्त क्षीरसागरांचं, ज्यांनी केशर काकू पासून म्हणजे कधी पक्ष बदलला नाही, कधी नेतृत्वाच्या बाहेर गेले नाही, त्यांना ढकलून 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 सीमारेषेवर आणून ठेवलं. त्यांना संपवण्याचं कामच केलं, त्यांना संपवण्याचं कारस्थान रचलं. ज्या अमरसिंह पंडितांनी एवढी मैत्री निभावली, ज्या अमरसिंह पंडितांनी अरे एखादं म्हणलं असतं मला विरोधी पक्षनेता करा, मी पंकजाताईवर आरोप करतो, पण नाही, धनंजय मुंडे मित्र आहेत, त्यांना विरोधी पक्षनेता करण्यामध्ये सगळ्यात मोठा हात कुणाचा धसांना?
हा, ये मेरे अंदर की खबर है. अमरसिंह पंडितांनी स्वतःला मागायचं पद सोडून त्याला दिलं बिचार माझ्या भावाला, आणि त्यांना पद देऊन त्याच्या पाठीमागो पाठीराख्यासारखे उभे राहिले. आणि विधानसभेमध्ये मी चुकून जर विरोधी पक्षनेते म्हणले की ते उभे राहायचे, सन्माननीय विरोधी पक्षनेते म्हणा, सॉरी सॉरी सॉरी. इतका प्रेम, प्रेम भंग झाला बिचाऱ्या अमरसिंह पंडितांविषयी वाईट वाटतं मला. लक्ष्मण अण्णांनी भाषण केलं, आज मस्तच भाषण केलं, आज तुम्ही राजकीय झाले, त्यांना बरं वाटलं, उमेदवारी केजला गेली ते, कारण त्यांना वाटलं कुंकू आम्हाला तर जिरवायचीच आहे, म्हणजे इकडे बदामराव ते बाकी काही नाही, हे तर गप्प मस्त जिरवूनच टाकली असती. पण त्यांनी जे म्हणलं आतापर्यंतचा इतिहास बघता लोकसभेचा उमेदवार तिथे झालेला आम्हाला लकी आहे. मला राष्ट्रवादीचा लोकसभेचा उमेदवार नेहमी खूप लकी असतात. आणि मग ती भीती लक्ष्मण अण्णांनी बोलून दाखवली, तसं काही होऊ नये म्हणून मला वाटतं तुम्ही तर तिकीट नाही ना मॅनेज केलं, तुम्ही गेलताय मुख्यमंत्र्यांना भेटायला, नवस बोलला, माझा शुभ अक्षुण्ण नवसावर विश्वास नाही, मला आता लक्ष्मण अण्णांचा फोन जरा टॅप करावा लागेल. आणि मग हे तिकीट आला, ज्या मित्रांनी आपल्याला सर्वोच्च जीवनातल्या पदावर, कारण त्याच्यापेक्षा पुढच्या पदावर ते कधीच जाणार नाही, सर्वोच्च जीवनाच्या पदावर बसवलं, त्याला उभवून अरे बिचार उद्याच्या त्या दिवशीच्या सभा सुद्धा त्यांच्या जीवावर केल्या हो तुम्ही, त्यांना सोडून दिले. विमलताई मुंदडांची आठवण एकदम निवडणूक आल्यावर आली, एकदम विमलताई मुंदडांची आठवण निवडणूक आल्यावर आली. त्यांच्या पक्षाच्या सभेला किती त्यांच्या पक्षाचे नेते उपस्थित आहेत आणि ते कशा मनस्थितीत आहेत हे तुमच्या समोरच आहे. हे कुणाच्याच नाही, चुलता तर नंतर असतो, स्वतःच्या वडिलांचे नाही. मला सांगा, आपण एखादी सुरंग जिथे फोडतेत कधी बघितलंय का तुम्ही? आधी तर बघत नव्हता, आता रस्ते व्हायले डोंगर फोडू फोडू बघायला लागते नाही. एखादी सुरंग फोडायची असेल तर ते सुरंग लावून ठेवतात, बरोबर आहे? आणि तिथे लिहितात इथे कोणी धोका आहे, धोका. अशा धोक्याच्या ठिकाणी माणसांनी स्वतःचाही जायचं नसतं आणि आपण ज्यांच्यावर प्रेम करतो, आदर करतो त्यांना पाठवायचं नसतं. सुजय विखेंवर टीका करणारे आमचे बंधू धनंजय मुंडे, त्यांना माझं नाव घ्यायला अवघड होतंय. आमदार, खासदार, पालकमंत्री ते असं म्हणायला लागले.
पण त्यांनी सुजय विखेवर टीका करणारे धनंजय मुंडे, तुम्ही भाजपच्या विधान परिषदेचे सदस्य असताना सुरुंग लावून स्वतःच्या बापाला पुढे पाठवून त्यांचा अपमान करून घेतला आणि मग स्वतः सेफ रस्त्यावर गेला. तुम्ही वडिलांचे नाही, स्वतःच्या. आमच्या पंडितांना तुम्ही दबावाखाली तो निर्णय घ्यायला लावला. त्या माणसाने नंतर त्यांची नजर उठू शकली नाही आणि त्यांना तुम्ही पुढे पाठवला. अरे जोड्या सगळे ज्यांच्या पूर्ण जिल्हा महाराष्ट्र पाया पडत होता, मुंडे साहेबांचे मोठे बंधू म्हणून आदर करत होता, त्यांना जीवनामध्ये पराभवाचा सामना करायला तुम्ही लावला. तुम्ही कुणाचे नाही, तुम्ही कुणाचेच होऊ शकत नाही. मला प्रश्न विचारता बाबा बाबा म्हणून मतदान मागणं बंद करा. प्रीतम ताईला म्हणणार का नाही बाबा म्हणायचं आम्ही? तुम्ही विसरलात गोपीनाथ मुंडेंना? तुम्ही विसरलात? मी विसरले तर तुम्ही मला राहू देता काय मंचावर? मी माझ्या जीवनाच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी बाबा बाबा म्हणणार. का नाही म्हणायचं? मग मी कुणाचं नाव घ्यायचं? तुमच्यासारखे लोकांचे जोडे उचलण्यासाठी मी राजकारणात आलेली नाही. मी गोपीनाथ मुंडेंचं नाव घेणार. मी नाही, अख्ख्या देशातले लोक गोपीनाथ मुंडेंचं नाव घेतात. अरे मेलेल्या बापाचं नाव घेऊन जर लेक बोलत असेल तर त्याच्यावर तुम्ही टीका करता आणि विचारता की पंकजा मुंडेंनी काय केलं? तुम्ही माझ्या पंडितांना साधा चौथरा तरी बांधलाय का? स्वतःच्या स्वार्थाचे मनोरे बांधता. गोपीनाथ गड बांधून महाराष्ट्रातल्या समस्त मुंडे साहेबांवर प्रेम करणाऱ्या वंचितांना एक स्थान मी तयार केलेलं आहे. मला वाटतं देशात अशी मुलगी असेल जिने आपल्या वडिलांचं स्मारक बांधलेलं आहे. तुम्ही मला विचारता विकास काय केला? आधी तुम्ही सत्ताधारी पक्षात होतात की नाही? सत्ताधारी पक्षामध्ये डझनभर आमदार होते. काय बीड जिल्ह्याची अवस्था होती? एकही पंचायत समितीचं कार्यालय नव्हतं, जिल्हा परिषदेची इमारत नव्हती, एखादा नॅशनल हायवे नव्हता, एखादी मोठी या बीड जिल्ह्यामध्ये पाणी पुरवठ्याची योजना आली नाही, या बीड जिल्ह्यामध्ये कुठल्याही ग्रामीण भागामध्ये रस्ता झाला नाही. अरे माझे हाडं खिळखिळे झाले मुंडे साहेबांच्या 2 लाख सभाचा प्रचार करता करता. खड्ड्यात रस्ते का रस्त्यात खड्डे, ती परिस्थिती होती. काय आणलं तुम्ही या बीड जिल्ह्यासाठी? साधी नाली तरी बांधली का या बीड जिल्ह्यासाठी? आणि तुम्ही सांगता आम्ही काय केलं? अरे ज्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये एखाद्या लेकराचा जन्म होतो त्यापासून एखाद्या व्यक्तीला ज्या ठिकाणी अग्नी दिला जातो त्या स्मशानभूमीपर्यंत कुठलंही काम आज बीड जिल्ह्यामध्ये नाही जे पंकजा मुंडेंनी केलेलं नाही, माझ्या खात्याने केलेलं नाही. लाख 2 लाख रुपयाच्या निधीसाठी 10 वेळा मुंबईच्या चकरा माराव्या लागत होत्या. आता लाख 2 लाख नाही, 1-2 कोटीला माझा सरपंच बघत नाही हो.
माझा सरपंचही बघत नाही. 58 कोटी रुपयाचा निधी या बीड जिल्ह्याच्या ग्रामीण भागाच्या विकासासाठी एका मिनिटात मी सही करून दिली. 10,000 कोटी रुपयाचे नॅशनल रस्ते प्रीतमताई खासदार म्हणून आणले. तुम्ही म्हणता खासदाराचं मेरिट काय? त्या कोणत्या पार्श्वभूमीवर लढल्या? 10,000 कोटीचे रस्ते त्यांचं मेरिट नाही? तुमच्या नेत्याचं होतं तर त्यांनी का बीड जिल्ह्याला तेव्हा 10 कोटीचे तरी रस्ते नाही दिले? हा प्रश्न विचारायची गरज आहे. खासदारांचं मेरिट नाही म्हणता तुम्ही. अरे एवढा दोन तोंडी माणूस मी नाही बघितलं. मी दोन तोंडी प्राणी ऐकलेत, कुठंतरी वाचलेत कधी, ते तुम्ही म्हणा, मला काही माहित नाही, पण मी दोन तोंडाचा माणूस बघितला नाही. मी विकास केला नाही म्हणता. अरे माझ्या विकासाचा प्रचार राष्ट्रवादीच करायली आहे, कारण ते येऊन जाऊन तीनच मुद्दे मांडतात. एक, परळी तीर्थक्षेत्र आहे आणि ते ज्योतिर्लिंग नाही, हा माझा दोष आहे असं त्यांचं म्हणणं आहे. जेव्हा की आता परळीमध्ये भव्य यज्ञ चालू आहे आणि परळी ज्योतिर्लिंगापैकी एक आहे म्हणून तिथे यज्ञ चालू आहे. बरं आता ज्योतिर्लिंग मी तर जेव्हा ज्योतिर्लिंग झाले तेव्हा माझा काय कोणी म्हणजे कुठलंच आपण माणूस जन्माला आला नसेल ना, तो माझा दोष आहे बरं का. दुसरा प्रश्न काय, तर ऊसतोड कामगारांचं काय केलं? तुम्ही काय केलं ऊसतोड कामगारांचं? ऊसतोड कामगारांचं महामंडळ बनवणार का नाही हा विषय नुसता गोटून गोटून धनंजय मुंडे आता वेगळा झालाय. ऊसतोड कामगारांचा विश्वास गोपीनाथ मुंडेच्या मुलीवर आहे, त्यांनी तो नेहमी सार्थ केला. ऊसतोड का केशवदादा इथे साक्षीला आहेत, गोरखदादा रसाळ इथे साक्षीला आहेत, आमचे सगळे मुकादम असतील इथे. ऊसतोड कामगारांच्या लढ्यामध्ये गोपीनाथ मुंडेंसारखं सत्तेत असताना मी सहभागी झाले. तुम्हाला प्रश्न सोडवता आला नाही, शरद पवार साहेबांबरोबर बसून मी तो प्रश्न सोडवलाय आणि ऊसतोड कामगाराला न्याय दिलाय. तुम्हाला बस तुम्ही त्याच्यात खोडा घातला. ऊसतोड कामगारांचा मानधनवाढ होऊ देऊ नका म्हणजे मला घुसता येईल तिथे नेता करताना, हे प्रयत्न तुम्ही केले. आणि घुमून फिरून एकच विषय, परळीच्या रस्त्याचं काय? म्हणजे 11,000 कोटीचे रस्ते गेले कुणीकडे, परळीच्या रस्त्याचं काय? मला सांगा, रेल्वेला एक महिना उशीर झाला म्हणून तुम्ही आम्हाला पाडणार आहे? आता काहीतरी ठोकायची तर सवय एवढी फेकायची ह्यांना, काही फेकते. आम्ही रेल्वेमध्ये बसून विमान येथे मतदानाला येणार म्हणलं की नाही? रेल्वेमध्ये बसून मतदानाला जरी आम्ही प्रचाराला जरी फॉर्म भरायला आलो नाही तर त्या रेल्वेमध्ये बसून ही राष्ट्रवादी पॅक करून वापस पाठवल्याशिवाय राहणार नाही. एक महिन्यामध्ये कोणीही रेल्वेला एक महिना उशीर झाला म्हणून एवढी नतद्रष्ट माझ्या बीड जिल्ह्याची ही जनता नाही. किती तिरस्कार, किती तुमच्या मनामध्ये वैमनस्य नसते.
घराणेशाही, घराणेशाही, प्रीतम मुंडेची घराणेशाही आहे. बाप मेला एक महिन्याच्या आत निवडणुकीचा निकाल लावून आणि 7 दिवसाच्या आत मंत्रिपदाचा शपथ घेऊन लोक म्हणले आम्ही कुणाला बघूच शकत नाही त्या ठिकाणी, म्हणून त्या लेकराला राजकारणात यावं लागलंय. आणि आता त्यांच्या कामावर तुम्ही त्यांना निवडून देणार आहेत, कोणती मेहरबानी करायची नाही आहे, त्यांच्या कामावर विकासावर तुम्हाला निवडून द्यायचं आहे. तुमचं मेरिट काय? नाक पुसता येत नव्हतं तेव्हा युवा मोर्चाचा अध्यक्ष केलं, जिल्हा परिषद लढवली. तुमचं काय मेरिट आहे? तुम्ही जिल्हा परिषद लढवली 95 ला मुंडे साहेब सत्तेत यायच्या आधी तुमचा जन्म नाही झाला, नंतर का झाला? तुम्ही जिल्हा परिषद लढवली तर संजय दौंडनी पळता भुई थोडी केली होती, पळता भुई 125 मतांनी निवडून आले मुंडे साहेब उपमुख्यमंत्री असताना. आणि मग तेव्हाच घराणेशाही नाही? घराणेशाही का नाही? पवार साहेबांनी स्वतःच्या जीवावर राजकारण करून एवढा मोठा पक्ष निर्माण केला. मला कोणावर टीका नाही करायची, पण अजितदादा, सुप्रियाताई, पार्थ, रोहित पहिली सूर्याची किरण, त्या बिचाऱ्यांना माझे आशीर्वाद, मला त्यांच्याविषयी काय नाही म्हणायचं. ती घराणेशाही नाही. सुजय विखे पाटलांनी असं करायला नाही पाहिजे, वडील एका पार्टीत आणि ते तुम्ही काय केलं? वडील एका पार्टीत आणि तुम्ही राहिले भाजपच्या आमदारकी घेऊन, वडिलांना पाठवला पुढे. तुम्ही दुसऱ्यांना लक्ष द्यायचं नाही. बीड जिल्ह्याची जनता फार हुशार आहे, दुष्काळात माणसाचं बुद्धी फार चालत असते. आम्ही खूप कष्ट करणारे माणसं आहेत. तुम्हाला ही घराणेशाही दिसत नाही? आणि गंगाखेडचा नगराध्यक्ष स्वतःची सख्खी बहीण झाली, ती घराणेशाही नाही? गंगाखेडचा आमदार स्वतःचा जावाई झाला, ती घराणेशाही नाही? स्वतःचा भाऊ जिल्हा परिषदचा सदस्य, स्वतःची काकू सरपंच आहे, ती घराणेशाही नाही? अण्णांचं काही काढायचं नाही, मला त्यांच्याविषयी नितांत आदर आहे. मला वाटतं धनंजयपेक्षा त्यांच्यावर प्रेम मी केलं असेल, आज ही परिस्थिती आहे. मला कोणाला विषय काढायचा नाही. माझ्या बापाने मला संस्कार दिले, जो माणूस नाही त्याच्याविषयी वाईट बोलायचं नाही. लबाडाचा ऑलिम्पिक भरायला निघालेले तुम्ही आज मुंडे साहेबांच्या नावाने भाषण करायला. मुंडे साहेबांचा वारसा होऊ शकत नाही, होऊ शकत नाही. जनता ठरवेल मुंडे साहेबांचा वारसा कोण होऊ शकतो. अशा फालतू विषयाला मी जास्त लक्ष घालत नाही. फक्त राष्ट्रवादीच्या नेत्यांना आता कळलंय दिसतंय की यांचा पायगुण गडबड आहे आणि म्हणून आजची सभेची जी वेळ त्यांच्यावर आली ती आली आहे. आधीच उमेदवाराची गडबड झाली, पुन्हा सभा रद्द झाली. बिचाऱ्या उमेदवाराची काय परिस्थिती झाली असेल मी कल्पना नाही करू शकत. पण आज इकडे जयदत्तांना तुमच्या घरामध्ये राजकारण केलं, आज ते मंचावर नाही, तिकडं केजमध्ये घाम काढू काढू त्यांना मंचावर घ्यायचं चाललंय. आता सगळे मला विचारायला ताई राष्ट्रवादीचं काय, राष्ट्रवादीचं काय? ये अंदर की बात है.
ये अंदर की बात है, पूरी राष्ट्रवादी अपने साथ. एवढीच हिंमत आहे. राज्याचं नेतृत्व करणारे मॉर्निंग वॉकला जातात का? मला वेळ नाही बाबा मॉर्निंग वॉकला जायला. मला जेवायला वेळ नाही, खायला वेळ नाही, केस विंचरायला वेळ नाही, आरशात बघायला वेळ नाही. मी कामामध्ये एवढं वाहून घेतलंय. तुम्ही मॉर्निंग वॉकला चालले, स्वतःची तब्येत सांभाळायले. ज्याला राज्याचं नेतृत्व करायचं त्याला याच्यासाठी वेळ मिळणं आजच्या कठीण नाही, कठीण आहे, कठीण. तुम्हाला नाही राज्याचं नेतृत्वाची जबाबदारी, मग का नाही लढला तुम्ही बीडची लोकसभा? उद्या शेवटचा दिवस आहे, अजून उद्या सुद्धा नामनिर्देशन दाखल करा आणि दाखवेल ही महाराष्ट्राची आणि बीड जिल्ह्याची जनता की कोणावर प्रेम करते आणि कोणाचा वारसा आहे. स्वतः लढायचं नाही, स्वतः मागल्या दाराने यायचं आणि दुसऱ्याला पाठवायचं पुढे बळी द्यायला. हे असलं राजकारण या बीड जिल्ह्यात बंद आहे. या मंचावर विराजमान जेवढे लोक आहेत, कोणी काड्या करायचं कारण नाही, कोणाच्या पोटात गोळा नाही आणि काही नाही. पंकजा मुंडेच्या शब्दावर विश्वास आहे या लोकांचा आणि त्या लोकांना मी स्थान देणार आहे. डझनभर आमदार तुम्ही केलते, पंकजा मुंडे सुद्धा डझनभर आमदार करणार. तुमच्यासारखे स्वतःच्या घराच्या मनोरे रचणार नाही, स्वतःच्या स्वार्थाच्या मनोरे रचणार नाही, या बीड जिल्ह्याला विकासाच्या दिशेने नेणारे आणि माझ्या नरेंद्र मोदींना प्रधानमंत्री करून त्यांच्या विचारांवर चालणारे हे माझ्या या भागामध्ये आम्ही काम करणार आहोत. कोणता बीड जिल्ह्याला निधी कमी झाला नाही. करोडो रुपयांचा निधी या बीड जिल्ह्याला दिला. या बीड जिल्ह्याचा चेहरा बदलला. अरे औरंगाबाद वरून बीडमध्ये आलेला माणूस फॉरेन मध्ये गेला नसेल तरी त्याला वाटत असेल मी फॉरेन मध्ये चाललोय. कसला रस्ता झालाय, झालाय का नाही? किती किती विमा? 992 कोटी. मला माझ्या पीएनी 2 कागद भरून माझे कामं दिले. माझ्यावर खोटे आरोप करून करून त्यांच्या तोंडाला फेस नाही आला, तरी माझे काम वाचून वाचून माझ्या तोंडाला फेस येईल एवढे कामं मी दिले. 2 पानं भरून या जिल्ह्यामध्ये मी विकासाची कामं केली. 25,000 कोटीची कामं या विकासामध्ये. जरा एवढ्या माझ्या नखाच्या टोकावर जरी तुमच्याकडे विश्वास नसेल की पंकजा मुंडे विकास करत नसेल, प्रीतम मुंडे विकास करत नसेल, मंचावर बसलेले लोक सामान्य माणसाची सेवा करत नसेल, तुम्ही स्वतंत्र आहात. पण तुम्ही जेव्हा स्वतःच्या मनामध्ये झाकून बघाल तेव्हा तुम्हाला विश्वास आहे. हे माझ्यावर रोज आरोप करते. आरोप जर बुलेट असती रिव्हॉल्वर मधली बरं का, का चालवायची नाही, तर माझ्या छिद्र पडले असते, छिद्र. एवढे माझ्यावर आरोप केले, पण वाघिणीची शिकार गुलेल घेऊन करायची नसते. वाघीण म्हणलं तर ह्यांच्या पोटात दुखतं. वाघिणी उपाधी मला महाराष्ट्रातल्या मुंडे साहेबांवर प्रेम करणाऱ्या लोकांनी दिली आहे. आणि गुलेर घेऊन वाघिणीची शिकार करणाऱ्यांनो, या निवडणुकीत एक एक चित्र बदलताना तुम्हाला दिसणार आहे. सगळ्या गोष्टी मी उघडून दाखवणार नाही, ते निकाल आल्यावरच कळणार आहेत. प्रीतम मुंडे उद्याच्या खासदार या 100% झाल्या आहेत. तुम्ही किती लीड देणार ते सांगा.
आता डिपॉझिट जप्त करून त्यांना घरी वाट लावून माझ्या फॅक्टरीची सेवा द्यायची संधी तुम्ही 18 तारखेला द्याल असा मी विश्वास व्यक्त करते. आणि आपल्या सर्वांना गोपीनाथ मुंडे यांच्यावर प्रेम करणाऱ्या माझ्या या सर्व बांधवांना प्रीतम मुंडेची निवडणूक तुमच्या ओटीमध्ये टाकून मी विश्वासाने महाराष्ट्रात खासदार निवडून आणायला जाणार आहे. जाऊ का नाही? तुम्ही ही निवडणूक तुमच्या हातात घेतली का नाही? मला काळजी करायची गरज नाही ना? आता प्रीतम ताई ह्या परत एकदा रेकॉर्ड ब्रेकिंग मताने खासदार तुम्ही करणार ना? मग आता ही निवडणूक तुम्ही स्वतःच्या हातात घ्या आणि तुमचा तिसरा डोळा उघडा आणि यांचा अहंकार संपवून टाका, असं आव्हान मी तुम्हाला करते.